गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हवामान विभागाकडून पुणे जिल्ह्यास आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला होता. तर उद्या 4 ऑगस्ट रोजी पुणे, पिंपरी-चिंचवड आणि आसपासच्या परिसरात भारतीय हवामान खात्याने पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. खडकवासला भागात सध्या मुसळधार पाऊस होत असल्यानं सध्या 27,000 क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाऊस आणखी वाढला तर यापेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ती शक्यता गृहीत धरून स्वतः सिंचन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांनी पुणे विभागीय आयुक्तांना संपूर्ण स्थितीची माहिती दिली. सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी सुद्धा सिंचन विभाग संपर्कात असून जिल्हाधिकाऱ्यांना लष्कर आणि NDRF इत्यादी यंत्रणांना अलर्ट मोडवर ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. सर्वच विभाग समन्वयाने स्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तथापि नागरिकांनी सुद्धा सतर्क राहून काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. तर दौंड येथून उजनी धरणात येणाऱ्या पावसाची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून आज सायंकाळी प्राप्तनुसार दौंड येथून 65,374 क्युसेसनं पाणी येत आहे. तर उजनी धरणातील पाणीसाठा 78% इतका झाला आहे. आता पुणे जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहता पुढील 4 दिवसात उजनीत मोठ्या प्रमाणात विसर्ग येणार असून त्यामुळे उजनी धरण व्यवस्थापनाने उजव्या आणि डाव्या कालव्यास पाणी सोडावं, तसेच जिल्ह्यातील विविध तलाव जलसाठे उजनीच्या पाण्यानं भरून घ्यावेत अशी ही मागणी होताना दिसून येते. खडकवासला, मुळशी यासह विविध धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे पुणे शहरातून जात असलेल्या विविध नद्यांची पाणी पातळी वाढत आहे. या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक माननीय डॉक्टर राजेंद्रजी भोसले यांनी पुणेकरांना महत्त्वाचं आवाहन केलं आहे.
मी पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले सर्व नागरिकांना आवाहन करतो की खडकवासला सध्या जवळजवळ 90% भरलेला आहे. पानशेत सुद्धा, पानशेत, टेमघर, त्याच्यानंतर पवना हे देखील जवळजवळ 95%पेक्षा जास्त भरलेले आहेत. आत्ताच रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. इरिगेशन डिपार्टमेंटच्या सूचनेनुसार आता सध्या खडकवासलामधून साधारणतः 27,000 क्युसेक्स एवढा हे विसर्ग सोडलेला आहे. मुळशीमधून सुद्धा साधारणतः 30,000 इतका विसर्ग सोडलेला आहे. तरी माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे, विशेष करून Sinhagad road, Sangamwadi, Harish bridge, Dandekar पूल, विश्रांतवाडी, बालेवाडी, बाणेर या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे. हे विसर्गाचे नोटीस कृपया सर्व नागरिकांनी गांभीर्याने घ्यावे, जेणेकरून कुठलीही जीवितहानी, वित्तहानी होणार नाही याबाबत योग्य ती खबरदारी घ्यावी. आमच्या महापालिकेच्या सर्व टीम्स या ठिकाणी तसेच ज्या ज्या ठिकाणी पाणी साठणार आहे त्या ठिकाणी आम्ही तैनात केलेले आहेत. तरी नागरिकांना जे हेल्पलाईन नंबर आहे जो पुणे महापालिकेचा आहे तो मी या ठिकाणी आपल्याला सांगतो, 255 012 69. परत एकदा मी रिपीट करतो, 0255 01269. दुसरा नंबर जो आहे तो 255 06800, 25506800 हा नंबर आहे. कृपया कुठल्याही सहकार्याकरता पुणे महापालिकेशी ह्या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.